आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर मावळच्या जागेवरून महायुतीत संघर्षाची वात पेटली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार Sunil Shelke यांच्या मावळ विधानसभा मतदारसंघावर भाजपनं दावा ठोकलाय. मावळात नेमकं काय सुरू आहे पाहुयात यावरचा स्पेशल रिपोर्ट. मावळात पेटली संघर्षाची वात, जागा राष्ट्रवादीची, दावा भाजपचा. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. येत्या विधानसभेला मावळवरून महायुतीत मोठा संघर्ष निर्माण होण्याची चिन्ह आहेत. सध्या मावळची जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे आहे. Sunil Shelke हे मावळचे विद्यमान आमदार आहेत. मात्र त्यांचे प्रतिस्पर्धी असलेल्या भाजपच्या Bala Bhegade यांनी आता मावळवर दावा ठोकलाय. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चौदा अशा सलग पाच निवडणुकीत मावळात भाजपचा उमेदवार निवडून येतोय. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये भाजपमध्ये बंडखोरी झाली आणि त्याचा फटका भाजपला बसला. पक्षानं Bala Bhegade यांना उमेदवारी दिल्यानं भाजपचे तत्कालीन नगरसेवक Sunil Shelke यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि राज्यमंत्री असलेल्या Bala Bhegade यांचा पराभव केला. एकोणीसशे पंच्याण्णव पासूनचा कसा राहिलाय मावळ विधानसभा मतदारसंघाचा इतिहास पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. एकोणीसशे पंच्याण्णव रूपलेखा ढोरे विजयी भाजप, मदन बाफना पराभूत काँग्रेस. एकोणीसशे नव्याण्णव दिगंबर भेगडे विजयी भाजप, कृष्णराव भेगडे पराभूत राष्ट्रवादी. दोन हजार चार दिगंबर भेगडे विजयी भाजप, मदन बाफना पराभूत राष्ट्रवादी. दोन हजार नऊ Bala Bhegade विजयी भाजप, बापू भेगडे पराभूत राष्ट्रवादी. दोन हजार चौदा Bala Bhegade विजयी भाजप, ज्ञानोबा दाभाडे पराभूत राष्ट्रवादी. आणि दोन हजार एकोणीस Sunil Shelke विजयी राष्ट्रवादी, Bala Bhegade पराभूत भाजप. ज्या पक्षाचा आमदार त्या पक्षाला मतदारसंघ असं महायुतीचं सूत्र ठरलं असताना भाजपनं राष्ट्रवादीचा आमदार असलेल्या मावळ मतदारसंघावर दावा केलाय. येत्या दोन ऑगस्टला मावळ तालुक्यातील भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा होणार आहे. यावेळी Bala Bhegade आपल्या उमेदवारीचा मुद्दा उचलून धरतील असं सांगण्यात येत आहे. एकूणच काय तर मावळची जागा कुणाची यावरून भाजप आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीत संघर्षाची वात पेटली आहे हे नक्की. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.